नमस्कार, आज एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, एकोणीस आणि वीस तारखेचं वृत्तपत्र विश्लेषण आपलं राहिलेलं आहे. लवकरच मी त्याला कव्हर करेन. पहा, थोडीशी माझी हेल्थ इश्यूज आहेत, त्यानिमित्ताने मी काल आणि सॉरी परवा आणि कालचं व्हिडिओ मी करू शकलेला नाही, सॉरी फॉर that. व आज पण तशा पद्धतीने एनर्जी नाही आहे, त्यामुळे अगदीच ओरली आपण बातम्या पाहणार आहोत. पहा, मी कुठेही गेलेलो नाही आहे. आजचा हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचं कारण इतकंच आहे की मी आहे अद्याप व आपलं हे व्हिडिओचे जे सेशन आहेत ना असेच चालत राहतील हे फक्त सांगायचं आहे. व पहा, माझ्याकडे काही टीम नाही आहे किंवा म्हणजे अगदी तसं काही नाही आहे, त्यानिमित्ताने जे सर्व काही करायचं आहे ते मलाच करावं लागेल. ओके, मग अगदीच पहा, या दरम्यानच्या काळात एनर्जी किंवा थोडेसे हेल्थ इश्यू कारणाने मी बोलू शकत नाही, सॉरी फॉर that. मग लवकरच मी हे तिन्ही दिवसाचे म्हणजे आज एकवीस तारीख आहे पण मी डिटेल जात नाही आहे, या निमित्ताने थोडंसं क्षमस्व. उद्यापासून जर हेल्थ ठीक झाली तर नक्कीच आपण पहा परत एकदा आपलं विश्लेषण चांगल्या पद्धतीने सुरुवात करूयात. तत्पूर्वी एक दोन बातम्या आहेत महत्त्वाच्या, त्या आपण पाहून थांबणार आहोत. वन पर्यटनात नियम मोडल्यास पंचवीस हजारपर्यंतचा दंड. पहा, वन पर्यटन किंवा नॅशनल पार्क जा, टायगर रिझर्व्ह जा, तिथे गेल्यानंतर आपल्याला माहिती आहेत की टायगरला किंवा वन्य प्राण्यांना आपण छेडखावणी वगैरे करत होतो. ओके, त्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकार यासोबतच जे वन विभाग आहे त्यांनी आता कठोर नियम बनवलेले आहेत, ज्यामध्ये तीन हजार ते पा सॉरी पंचवीस हजारपर्यंतचा दंड तिथं उल्लंघन केल्यास तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे तुम्ही जर पर्यटनाला जात असाल तर प्लीज वन्य प्राण्यांना तशा पद्धतीने इजा होईल असं तुम्ही तिथे वागू नका. त्याच्यानंतर पुढे चला, किंवा या गाईडलाईन्सचं प्लीज तुम्ही फॉलोअप करा. व पर्यटनाबद्दल जर आपल्याला निबंध किंवा जी एसमध्ये जर प्रश्न विचारण्यात आला तर तुम्ही या बाबी नक्की लिहू शकता. त्याच्यानंतर बोगस अर्ज गैरव्यवहारांमुळे समितीची सरकारला शिफारस, एक रुपयात पीक विमा बंद, प्रश्नचिन्ह आहे, अद्याप निर्णय घेण्यात आलेला नाही आहे, पण त्यांनी म्हटलेले आहेत की बा पीक विमा तुम्ही बंद करू शकता एक रुपयावाला. तर सर्वाधिक बोगस अर्जदार जिल्हे इथं देण्यात आले आहेत. आता ही अर्जदार जिल्हे तुम्हाला यादी लक्षात ठेवायची नाही आहे. ओके, फक्त याच्यावरती आगामी न्यूजपेपरमध्ये एक आर्टिकल येईल, तो आर्टिकल आपण नक्की पाहूयात की पीक विमा का गरजेचा आहे शेतकऱ्यांसाठी, त्याला अगदीच एक योजना त्याचं संपूर्ण कव्हरेज तिथं करू शकते का, ओके, की किती लाभदायक वगैरे आहे हे आपण आगामी लेक्चर्समध्ये पाहणार आहोत नक्की. त्याच्यानंतर पाच पोलिसांमुळेच आरोपीचा मृत्यू. आता ह्या आर्टिकलसाठी तुम्हाला एक मूवी मी रेकमेंड करत आहे, रजनीकांत यांचा नुकताच एक रिलीज झालेला पहा, I think दोन हजार चोवीसमध्ये रिलीज झालेला व्हेट्टियन काहीतरी आहे, व्हेट्टियन किंवा Hunter, I think yes Hunter नावाचा मूवी आहे पहा, हंटर किंवा व्हेट्टियन त्यांचं तेलुगू नाव वगैरे. अमेझॉन प्राईमवरती तुम्हाला हा मूवी मिळून जाईल. तो व्हिडिओ सॉरी तो मूवी तुम्ही नक्की पाहून घ्या पहा. ओके, आता सध्याला मी हेल्थ कंडिशनमुळे तुम्हाला जास्त होमवर्क देत नाही आहे, तर प्लीज तुम्ही आज किंवा उद्या वगैरे ही मूवी पाहून घ्या. यामधून तुम्हाला लक्षात येईल की आपण एन्काउंटरला पहिल्यांदा प्राधान्य का नको द्यायला, ओके, किंवा एखाद्याचं एन्काउंटरमध्ये मृत्यू का नको तसं, ओके, याबद्दलचा हा मूवी तुम्ही नक्की पाहून घ्या, तुम्हाला सर्व गोष्टी समजून जातील. डन. त्याच्यानंतर संजय रॉयला जन्मठेप, डॉक्टर बलात्कार हत्या प्रकरणी कोलकाता न्यायालयाचा निकाल. ओके, व I hope तुम्ही या न्यूजला काल फॉलोअप केला असाल. त्याच्यानंतर पुढे चला, साहित्य रसिकांना दीड हजारात दिल्लीवारी. पहा, रेल्वे मिनिस्ट्रीने अगदीच जे साहित्य रसिक आहेत त्यांना कन्सेशन देण्यासाठी त्यांनी नकार दिलेला आहे. त्यानिमित्ताने आता दीड हजार रुपये देऊन तुम्हाला काय, जर तुम्हाला जायचं असेल म्हणजे आपल्या साहित्य संमेलनाला, अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते दिल्ली येथे भरत आहे. मग त्या साहित्य संमेलनाला पुणे येथून दीड हजार रुपयामध्ये तुम्हाला अगदीच तिकीट फेअरनुसार तुम्हाला काय आहे दिल्लीची म्हणजे दिल्लीला जाता येणार आहे. त्यानिमित्ताने ही न्यूज आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, राज्य निवडणूक आयुक्तपदी दिनेश वाघमारे. सरळ सेवेला प्रश्न येऊ शकतो, त्यानिमित्ताने लक्षात ठेवा. राज्य निवडणूक आयुक्तपदी कोण आहेत? दिनेश वाघमारे आहेत. ओके, त्याच्यानंतर आणखीन एक, आलोक आराधे यांचा मुख्य न्यायमूर्तीपदी आज शपथविधी. बॉम्बे हायकोर्टाचे चीफ जस्टिस कोण आहेत असा प्रश्न येऊ शकतो सरळ सेवा किंवा कंबाईन परीक्षेला. आलोक आराधे आहेत. व याच्यापूर्वी कोण होते? दीपंकर दत्ता. सॉरी, याच्यापूर्वी देव दीपंकर दत्तांच्या नंतर पहा देवेंद्र कुमार उपाध्याय होते. म्हणजे पहिल्यांदा दीपंकर दत्ता होते. पहा, कोविड लॉकडाऊनमध्ये त्यांनी आलेले होते दीपंकर दत्ता. ओके, वेस्ट बेंगालकडून येत होते. दीपंकर दत्ताला आता कुठे सुप्रीम कोर्टामध्ये चीफ सॉरी सुप्रीम कोर्टामध्ये जस्टिस आहेत. त्याच्यानंतर आले होते देवेंद्र कुमार उपाध्याय, देवेंद्र कुमार. ओके, मग देवेंद्र कुमार यांची नियुक्ती आता कुठं झालेली आहे पहा, दिल्ली हायकोर्टामध्ये झालेली आहे. ओके, हे बॉम्बे हायकोर्टाचे चीफ जस्टिसेस आहेत याच्यापूर्वीचे दीपेंद्र दत्ता, देवेंद्र कुमार उपाध्याय आणि आता सध्याला येत आहेत आलोक आराधे. ओके, हे तेलंगणा उच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती होते, तिथून आता त्यांना इथे पाठवण्यात आलेलं आहे बॉम्बे हायकोर्टाचे जे चीफ जस्टिस असणार आहेत. ओके, तर प्लीज हे थोडंसं लक्षात ठेवा. आता दीपंकर दत्ता यांचं नाव तुम्हाला लक्षात नाही राहिलं तरी चालेल किंवा देवेंद्र कुमार उपाध्याय यांचं पण नाही राहिलं तरी चालेल, पण सध्याला आलोक आराधे आहेत हे प्लीज नाव लक्षात ठेवा तुम्ही. व पहा ना, आता मला हे नावं वगैरे कसं काय लक्षात राहिलेली आहेत, तर डेली न्यूजमध्ये तुम्ही जर पाहिलात ना तर हे ॲटोमॅटिकली लक्षात राहतात तुम्हाला नाव. त्यानंतर परीक्षेला आणखीन एक प्रश्न येऊ शकतो की सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस कोण आहेत सध्याला, सुप्रीम कोर्टाचे सी जे आय कोण आहेत हे मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. डन. त्याच्यानंतर पुढे चला, देशासाठी वेगाने काम, मेक अमेरिका ग्रेट विजय सोहळ्यात डोनाल्ड ट्रम्प यांची गवाही. सत्तेचाळीसावे प्रेसिडेंट म्हणून डोनाल्ड ट्रम्प आलेले आहेत सत्तेत. मेक अमेरिका ग्रेट हे त्यांचं वाक्य आहे. ओके, पाहूयात आता कशा पद्धतीने त्यांनी अमेरिकेला ग्रेट बनवतील. त्याच्यानंतर इस्रायल ओलिस पॅलेस्टाईनी कैद्यांची मुक्तता. पहा, अगदीच परवा दिवशीची न्यूज होती, इस्रायलने करारावरती स्वाक्षरी केली व त्यांनी सीज फायर मान्य केलेला आहे. त्यामुळे इस्रायलचे जे ओलिस आहेत किंवा इस्रायली नागरिकांना हमासने बंदी बनवून ठेवलेलं होतं त्यांना सोडण्यात आलेलं आहे व पॅलेस्टाईनी कैद्यांची पण इस्रायलने मुक्तता केलेली आहे. ओके, ही एक बेस्ट न्यूज आहे, युद्धविराम झालेला आहे. त्यानंतर पाकिस्तानातील सर्वात मोठे ग्वादर विमानतळ सेवेत ग्वादर एअरपोर्ट आणि ग्वादर पोर्ट हे दोन्ही आपण I think Iran ज्या दिवशी न्यूजमध्ये होतं पहा त्या दिवशी आपण हे पाहिलेलं आहे. इराणच्या सॉरी पाकिस्तानमध्ये ग्वादर पोर्ट कोणाच्या नजरेतून बनलेला आहे? चायनाच्या सेंट्रिक आलेला आहे. ओके, कारण चायनाची फंडिंग आहे तिथे. मग याला टॅकल करण्यासाठी आपण त्याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर चाबहार पोर्टची निर्मिती केलेली आहे इराणमध्ये. हा पॉईंट त्या दिवशी पण आपण पाहिलेला होता व आज पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. पहा, जसं जसं बोलत आहे तुम्हाला तसं तसं थोडीशी एनर्जी येत आहे. Thank you. म्हणजे अगदीच पहा, न्यूज ॲनालिसिसमध्ये मला पण एनर्जी नक्कीच मिळते, पण थोडंसं आज मी रेस्ट करेन. उद्यापासून आपण चांगल्या पद्धतीने विश्लेषण घेण्याचा प्रयत्न नक्की करूयात. त्यानंतर पुढे राज्यातील पंचवीस बौद्ध स्थळांचा बुद्ध सर्किट योजनेअंतर्गत विकास केला जाणार आहे. बुद्ध सर्किट योजना किंवा बुद्धिस्ट सर्किट योजना कुठली आहे? महाराष्ट्र राज्य. किती आहेत यामध्ये? पंचवीस स्थळे आहेत. ओके, तर पहा, बौद्ध धर्मीयांच्या इतिहास अभ्यासाला प्रोत्साहन देणे, देशविदेशातील पर्यटकांना या स्थळांच्या अभ्यासासाठी आमंत्रित करणे आणि या स्थळांचा जास्तीत जास्त पर्यटनासाठी प्रचार करणे हा या योजनेचा मूळ उद्देश आहे. तिन्ही गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, त्यामुळे परीक्षेला जर पॉझिटिव्ह स्टेटमेंट असेल तर तुम्ही ते येस करू शकता. त्याच्यानंतर यासाठी राज्यात पंचवीस बौद्ध चा वारसा स्थळांची निवड करण्यात आली असून यामध्ये रायगड जिल्ह्यातील तळा तालुक्यातील कुडाळ लेणी, महाड तालुक्यातील गांधारपाले या लेण्यांचा देखील समावेश आहे. ओके, हे पॉईंट प्लीज लक्षात ठेवा. म्हणजे बुद्धिस्ट सर्किट योजना कशा संदर्भात आहे. त्यानंतर बी जे पी सेंट्रिक एक आर्टिकल आलेला आहे जे की आपल्याला स्किप करायचं आहे. त्यानंतर पालकमंत्र्याबद्दलचा हा आर्टिकल आहे, मी स्किप करतोय. बाकी शेवटचा पहा, वास्तववादी आर्थिक सुधारणांची प्रतीक्षा, हा आर्टिकल प्लीज तुम्ही स्वतःहून वाचून घ्या. बजेट संदर्भात हा आर्टिकल आहे. आता अगदीच इकॉनॉमिक सेंट्रिक मला बोलायचं होतं, पण तब्येतीला थोडंसं सेंट्रिक धरून मी हा पॉईंट स्किप करतोय. त्याच्यानंतर लठ्ठपणा ठरवण्यासाठी आता नवे निकष, याच्या पूर्वीच्या दोन लेक्चर्समध्ये आपण डिटेल डिस्कशन केलं आहे, त्यामुळे मी याला परत एकदा विश्लेषण घेत नाही आहे. पहा प्लीज पूर्वीचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, बी एम आयबद्दल आपण चर्चा केलेलीच आहे. ओके, त्याच्यानंतर पहा लोकशिवार स्किप करू शकता. तर अशा पद्धतीने आणखीन आहे का कुठे? हां, आता पहा डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतर जे बिटकॉईन आहे ना ते लाखच्या वर गेलेलं आहे. आता बिटकॉईन काय आहे संकल्पना, ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी काय आहे ते प्लीज एकदा अभ्यासून घ्या. यू पी एस सीने भरपूर वेळा ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी आणि बिटकॉईनवरती प्रश्न विचारले आहेत. ओके, आता अगदीच इथे थांबतोय पहा मी, इंडियन एक्सप्रेस आजचा मी घेत नाही आहे. ओके, अगदीच आजचं सॉरी आजचं कालचं आणि परवा दिवशीचं तिन्ही दिवसांचं वृत्तपत्र विश्लेषण आपण परत एकदा घेणार आहोत. फक्त माझी रिप्रेझेंटेटिव्ह किंवा मी आहे उपस्थित हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. त्यानंतर उद्या बावीस जानेवारी रोजी यू पी एस सीचे नोटिफिकेशन येईल सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशनची, त्यामुळे प्लीज सर्वांनी प्रिलिम सेंट्रिक थोडंसं अभ्यासाला सुरुवात करा. अगदीच पहा एकशे वीस दिवस राहिलेले आहेत तुमच्या यू पी एस सी प्रिलिमसाठी. हा एकशे तेवीस किंवा एकशे बावीस राहिलेले असतील मे बी, पण एकशे शंभर सॉरी एकशे वीस दिवस आहेत असं कन्सिडर करून प्लीज अभ्यासाला लागा तुम्ही. ओके, धन्यवाद.